नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी इतिहासातील तेरावा धडा स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला काय आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील एक आहे, भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर काय होती? संस्थाने होती. दोन आहे, जुनागड व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न दोन आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे, जुनागड भारतात विलीन झाले. उत्तर आहे, सौराष्ट्रातील जुनागड या संस्थानातील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडचा नवाब मात्र आपले संस्थान पाकिस्तानात सामील करण्याच्या प्रयत्नात होता. तीन, नवाबाच्या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केल्यामुळे तो पाकिस्तानात निघून गेला. आणि चार, अखेर फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जुनागड संस्थान भारतात विलीन झाले. प्रश्न दोन आहे, भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या जुलैमध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसने हैदराबाद संस्थान भारतात विलीन करावे असा ठराव केला. मात्र निजामाने भारताविरोधी धोरण स्वीकारले. सरदार वल्लभभाई पटेल, स्वामी रामानंद तीर्थ तो हैदराबाद संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याच्या हालचाली करू लागला. निजामाचा सहकारी कासिम रझवी याने संस्थानातील प्रजेची भारतात विलीन होण्याची मागणी धुडकावून लावण्यासाठी रजाकार नावाची संघटना स्थापन केली. कासिम रझवी व त्याच्या साथीदारांनी हिंदूवरच नव्हे तर लोकशाहीवादी चळवळीला पाठिंबा देण्याच्या मुस्लिमांवरही अत्याचार केले. त्यामुळे सर्वत्र लोकमत भडकू लागले. निजामाशी समोपचाराने बोलणी करण्याचा प्रयत्न भारत सरकार करत होते, परंतु निजाम दाद देत नव्हता. अखेरीस भारत सरकारने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. प्रश्न तीन आहे, भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. उत्तर आहे, काश्मीर संस्थानाचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानचा मानस होता. यासाठी पाकिस्तान हरिसिंगावर दडपण आणू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीमध्ये सशस्त्र घुसखोरींनी काश्मीरवर हल्ला केला. तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली.
प्रश्न तीन आहे, थोडक्यात उत्तर लिहा. आपण चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एक आहे, संस्थानांच्या विलीनीकरणातील सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान स्पष्ट करा. तर आहे, भारतात भारत स्वतंत्र झाल्यावर संस्थानांच्या विलीनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढला. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा सला समीलनामा तयार केला. सामीलनामा. भारतात सामील होणे संस्थानिकांच्या कसे हिताचे आहे हे सरदार पटेलांनी संस्थानिकांना पटवून दिले. त्यांच्या या आव्हानाला संस्थानिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जुनागड, हैदराबाद व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. संस्थानाच्या विलीनीकरणाचा प्रश्न सरदार पटेलांनी कणखर भूमिका घेऊन सोडवला. प्रश्न दोन आहे, हैदराबाद मुक्ती संग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान स्पष्ट करा. उत्तर आहे, हैदराबाद हे भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. त्यामध्ये तेलुगू, कन्नड, मराठी भाषक प्रांत होते. त्या ठिकाणी निजामाची एकतंत्री राजवट होती. तेथे नागरी व राजकीय हक्कांचा अभाव होता. आपले हक्क मिळवण्यासाठी हैदराबाद संस्थानातील जनतेने तेलंगण भागात आंध्र प्रदेश आंध्र परिषद, मराठवाडा भागात महाराष्ट्र परिषद व कर्नाटक भागात कर्नाटक परिषद या संस्था स्थापन केल्या. स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामाने या घट संघटनेवर बंदी घातली. हैदराबाद स्टेट काँग्रेसला मान्यता मिळवण्यासाठी व लोकशाही हक्कासाठी लढा सुरू झाला. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ या झुंजार सेनानींनी केले. त्यांना नारायण रेड्डी, रिझल उल हसन यांची साथ लाभली. पी व्ही नरसिंहराव व गोविंदभाई श्रॉफ हे स्वामीजींचे निष्ठावान अनुयायी होते.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.